बघा पाणी कसं काय आहे. पाण्याच्या शेजारीच आपण विहीर धरलेली आहे. बघा कसं काय पाणी आहे. बघा आपली मशीन उभी आहे इथं. बघा पाणी पिणी कसं काय आहे. एकच नंबर पाणी आहे इथं. बघा सगळं समुद्र सगळं तळं भरल्यावानी भरलंय सगळं. मोटर लावली, विहिरीमध्ये बी खूप पाणी आलंय. बघा कसं काय पाणी आहे. पाणी पिणी एकच नंबर आहे. बघा मशीन उभी आहे आपली. मशीन, ट्रॅक्टर फिक्टर सगळे उभे आहेत, कारण विहिरीला पाणीच तेवढं आलंय. लय पाणी आलंय. बघ कसं पाणी आहे. हे बघा कुठून कुठपर्यंत भर सगळं सगळं भरून आहे, पाणीच पाणी. हे बघा पाणी. हे बघा मोटर चालू आहे आपली इकडं. कसं वाटतंय? असं वाटतंय उडी टाकावं दुपारचं उन्हाच्या टाईमला. ऊन बी लय लागतंय. हे बघा इथं हिर आहे. तेव्हा तुम्हाला हिरीतलं पाणी दावतो. दिल निश्चित बंद झाले. चालू झाली मोटर. सारखी लाईट जाते या, मोटरच बंद पडते या सारखी. बघा आपले ट्रॅक्टर मशीन उभी आहे आणि तिकडं मालकाची गाडी उभी आहे आपल्या. हे बघा गाडी उभी आहे तिकडं आणि इकडं आपले ट्रॅक्टर मशीन निवांतमध्ये चालू आहे काम.